तर आपण या ठिकाणी Simple Present tense, साध्या वर्तमान काळाचे वाक्य पाहणार आहोत, परंतु ही वाक्य प्रश्नार्थी आहेत. ह्या प्रश्नार्थी वाक्यामध्ये have, has येतं आणि सब्जेक्ट असतो. कुठल्याही प्रश्नार्थी वाक्यामध्ये have, has हे सुरुवातीला येतं, हे तुम्हाला लक्षात ठेवायचं आहे. उदाहरणार्थ have I, have we, have you, have they, has he, has it, has she अशा पद्धतीने ही प्रश्नार्थी वाक्य होतात. आणि हीच वाक्य नकारार्थी have I not, have they not, have we not, have you not, have you not अशा पद्धतीने हे वाक्य होतात. परंतु एक गोष्ट लक्षात ठेवायची, I, we, you, देच्या समोर किंवा अगोदर हॅव येतं, ही, शी, इटच्या अगोदर has येतं, हे पण तुम्ही लक्षात ठेवा. पाहूयात ही वाक्य तुम्ही मा-, मा-, बघा, पा-, माझ्यासोबत म्हणा. Have I, have I, मला आहे का?
Have I? Have I? मला आहे का?
Have we, आम्हाला आहे का?
Have you? आम्हाला आहे का?
Have you, have you, तुला आहे का?
Have you? Have you? तुला आहे का?
Have they, त्यांना आहे का?
Have they? त्यांना आहे का?
Have he, has, sorry, has he, त्याला आहे का?
Has he? त्याला आहे का?
Has it, त्यांना आहे का?
Has it? त्यांना आहे का?
Has she, तिला आहे का?
Has she? तिला आहे का?
आता हीच वाक्य नकारार्थी. Have I not, मला नाही का?
Have I not? मला नाही का?
Have they not, त्यांना नाही का?
Have they not? त्यांना नाही का?
Have we not, आम्हाला नाही का?
Have we not? आम्हाला नाही का?
Have you not, तुला नाही का?
Have you not? तुला नाही का?
कळलं का? Have I not म्हणजे ह्याच्यामध्ये नॉट येतं. Have they not, have we not, have you not आणि हे सगळे प्रश्नार्थी वाक्य आहेत. Has it not आणि हे वर्तमान काळाची वाक्य आहेत, ही पण तुम्हाला ध्यानात ठेवायचं आहे. उदाहरणार्थ काही वाक्य आणखीन पाहूया. Have we a pen, आम्हाला पेन आहे का?
Have you pen? आम्हाला पेन आहे का?
Have you books, तुला पुस्तके आहेत का?
Have you books? तुला पुस्तके आहेत का?
Has she sister, has he sister, त्याला बहीण आहे का?
Has she sister? Has he sister? त्याला बहीण आहे का?
Has she brother,
Has she brother?
has she brother, तिला भाऊ आहे का?
Has she brother? तिला भाऊ आहे का?
आणि हीच वाक्य नकारार्थी पहा. Have I not a car,
Have I not a car?
मला कार नाही का?
मला कार नाही का?
Have we not books,
Have you not books?
have we not books,
Have you not books?
आम्हाला पुस्तके नाहीत का?
आम्हाला पुस्तके नाहीत का?
Have they not house, have they not house, त्यांना घर नाही का?
Have they not house? Have they not house?